कर्नाटक केसरी असणारे पैलवान यांचं नाव आहे शंकर अष्टेकर, एक नामांकित पैलवान. त्यांच्या घरी आलो, त्यांच्याकडून इतिहास जाणून घेतला. त्यांचे शरीर यष्टी जर बघितली तर तुम्हाला कळेल की त्यांचं शरीर काय होतं. हे शरीर बघा, साक्षात हनुमंताचा अवतार आहे. आणि आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या मोक्यावर आज एका हनुमंताला भेटायला मी आलो आणि साक्षात मला तो हनुमंत दिसला आणि खरंच हनुमंताचं दर्शन झालं.
<chuckles>
हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मी एवढं सांगतो की जय हिंद जय भारत. हे महान मल्ल आहेत. आज ह्यांच्याजवळ मी आलेलो आहे. महाराष्ट्रातील नामांकित पैलवानापैकी एक पैलवान, बऱ्याच मुलाखती घेतल्या, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या आवडता पैलवान कोण, तर ह्यांचं नाव घेतलेला पैलवान आहे. तुम्ही ओळखा हे पैलवान कोण असेल. या पैलवानाचं नाव आहे, कित्येक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झालेला पैलवान आहे. त्याचबरोबर कर्नाटक केसरी 1974 साली कर्नाटक केसरी झालेले आहेत आणि सर्वसाधारण जीवन जगतायत. त्या पैलवानाचं नाव आहे शंकर अष्टेकर. आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर या पैलवानकीतल्या हनुमानाला भेटायला आज मला याचा योग भेटला. साक्षात हनुमंताचं दर्शन झालं, असा माझ्यासाठी फार मोठी आजचा दिवस आहे. तर पैलवान शंकर अष्टेकर जे आळणावर या ठिकाणी आहेत आणि सर्वसाधारण जीवन जगत आहेत, यांच्याकडे मी आलेलो आहे आणि यांच्याकडून आपण आज कुस्तीचा इतिहास थोडा जाणून घ्यायचा आहे. पैलवान नमस्कार. थोडंसं तुमचं नाव सांगा की लोकांना.
हां.
काय नाव तुमचं परत सांगा.
शंकर अष्टेकर. हां.
ओके, बरोबर. ही गदा कर्नाटक केसरीची गदा,
गदा कर्नाटक केसरी.
बरोबर. तुम्ही लहान असताना पैलवान कुस्त्या खेळत होता का लहान असताना?
नाही, करत होतो.
मग तुमचे वडील पैलवान होते?
वडील नव्हते.
मग कोण होतं पैलवान?
नाही, आमचे चुलते वगैरे होते.
पैलवान होते.
हो.
कोल्हापूरला कुठल्या तालमीत आला तुम्ही?
काळामध्ये.
काळा मोहम्मद. त्यावेळी वस्ताद कोण तुमचे?
मल्लू माळे.
मल्लूमाळे वस्ताद होते, बरोबर बरोबर.
होय.
त्यावेळी तुमच्या बरोबर असणारे पैलवान कोण कोण होते? त्यावेळी पैलवान तुमच्या बरोबर असणारे कोण कोण होते?
कुडीते संभाजी पवार हे होते.
संभाजी पाटील कुठे त्याचा?
संभाजी पाटील कुडीते आणि तुकाराम अकरे, तुमचा कोणतो बंडा पाटील, महिपती केसरे,
बर. ऑलिम्पिक बंडा पाटील, बंडा पाटील, महिपती केसरी, परत आपला तुमचा कळंत्रे, रंगा कळंत्रे होते.
रंगा कळंत्रे होते.
रंगा कळंत्रे.
पण
मग रंगा कळंत्रे तुमची जोड का तुमच्यापेक्षा बारकी जोड?
नाही, आमचे कमीच आहे, नंतर कमी झाले.
कमी, नंतर कमी झाले.
मी वाढलो जरा, कमी झाले.
हा, तुम्ही वाढला आणि ते कमी झाले, बरोबर. रामा माने तुमच्यावर होता का?
रामामणी होता की आमचा कमी तो होते.
रामा माने कमी पण होते. मग सुरुवात होती रामा मानेची, तुमची शेवट होता, म्हणजे तुम्ही सोडायला लागलेला, बरोबर ना?
होय होय होय.
बरोबर. मग तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळा झाला सा?
त्याचे 2-4 वेळा झाला असेल.
महाराष्ट्र चॅम्पियन.
होय.
मग महाराष्ट्राकडनं गव्हर्नमेंटकडनं मानधन काय मिळतं का तुम्हाला?
काय नाही हो.
नाही भेटत.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे, हा कर्नाटक केसरी पैलवान आहे, पण हनुमंतासारखं शरीर असणारा 4 ते 5 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झालेला पैलवान आहे. या पैलवानाला बेशक कर्नाटकामध्ये असला तरी सुद्धा त्यांना महाराष्ट्रातल्या पैलवानाला जसं मानधन मिळते तसं मानधन देण्याचं थोडंसं कार्य करावं, कारण सर्वसाधारण जीवन जगणारा पैलवान आहे. तालमीच्या वेळी तुम्ही खेळायचा का नाही? तर बंडा पाटला बरोबर तुम्ही कुस्ती खेळायचं का? बंडा पाटील
खेळत होतो की. होय, चांगला आम्हाला तगडं होतं ते.
तगडा होता.
बंडा.
ऑलिम्पिकला निवड झाली तेव्हा तुम्ही
ऑलिम्पिक निवड झाली त्याची.
त्यावेळी तुम्ही होता का तिथं?
होतो की.
ऑलिम्पिकला निवड झाली तेव्हा
त्याला गेलं की तो कुठलं गाव ते?
टोकियो ऑलिम्पिक 1964 साली टोकियो ऑलिम्पिकला गेले होते.
टोकियो. टोकियोला. टोकियोला गेलं मारुती माने.
हा.
त्यांनी गेले होते.
गणपती आंधळकर.
गणपत आंधळकर नाही.
हो, गणपती आंधळकर, मारुती माने आणि बंडा रेठरेकर ही तिघे गेली होती.
बंडा रेठरेकर. हा, गेले होते.
आणि एक शामू साबळे पैलवान होता हो जुन्या काळात.
शामू
साबळे, शामराव साबळे होता का?
साबळे होता की.
चांगला पैलवान.
शामराव.
बारक्या जोडीत होता तो.
बारक्या जोडीत.
हा, बारक्या जोडीत चांगला पैलवान होता.
होय.
बरोबर. तुमच्या कुस्त्या कोणाकोणाबरोबर झाल्या हो? सतपाल बरोबर झाली कुस्ती तुमची?
सतपाल बरोबर झाली की हो.
काय झालं त्या कुस्तीमध्ये?
सतपाल मला मारलं.
बरं, मग तुमच्या आणि बिजली मला संभाजी पवार संघ झाली का?
संभाजी पवार सांगलीचा.
हा.
त्याला मारलो मी.
त्याला मारलं?
होय.
क्या बात आहे, बात. आणि टोपाना गोजगे यांच्या बरोबर झाली का ते 148 किलो वजनाचे?
टोपाना गोजगे पर्यंत त्याची बी कुस्ती झाली.
मग काय झालं त्यात?
माझी त्याची बरोबर झाली.
बरोबर झाली.
वजन जास्त हो.
वजन जास्त रेड्या टाकतो माणूस. दादू चौऱ्याबरोबर झाली का कुस्ती?
दादू चौगले पण झाले.
झाली.
होय.
हा, मग काय झालं?
मी मारलो त्याला एक वेळा लहान.
हा, हा.
आमच्या खाली होता तो.
हा.
नंतर वाढला तो.
आणि नंतर तुम्हाला मारलं का त्यांनी?
वाढला.
हा, बरं बरं बरं. मग आणि मला सांगा, तुमच्या खासबागला बऱ्याच कुस्त्या झाल्या ना खासबाग मैदानात?
हो, बरेच झालं.
कुणाकुणाबरोबर झाल्या? आठवणीतली एखादी कुस्ती आहे का? आठवणीतली कुस्ती एखादी कुणाबरोबर झाली?
दादा माने साताऱ्याचा.
दादा माने, हा, बर.
साताऱ्याचा.
चांगला पैलवान होता.
हा, चांगला होता हो.
बरं बरं बरं.
त्याला चितपट मारलो मी.
दादा मानेला?
दादा मानेला.
तुम्ही तानाजी सोरटे म्हणून एक पैलवान होता का मोतीबागमध्ये?
तानाजी सोरटेचा.
हा, होता का?
होता की.
त्यांच्याबरोबर खेळण्याचा योग आला का तुम्हाला?
नाही, आमच्या खाली होता तो.
म्हणजे ते खायची जोड होती त्यावेळी.
खालची जोडी.
त्यांच्यावर काही खेळण्याचा योग आला नाही तुम्हाला?
नाही.
परत तुमचं शिवाजी लोकरे?
शिवाजी लोकरे माहिती आहे आम्हाला, कमी होता तो.
कमी होता.
मी जास्त होतो.
हा, मोतीबागला होता ना तो?
मोठे शिवाजी लोक.
मग तुम्ही त्याच्यावर काही कुस्ती खेळला नाही?
नाही, आमच्या ह्याच्यातला कमीच लागे तो.
त्यांच्यावर? जोड. मग तुम्ही लक्ष्मण वडार बरोबर खेळला का नाही?
लक्ष्मण आमच्या तालमीतला.
लक्ष्मण तुमच्या तालमीतला.
होय.
मग आखाड्यात तुम्ही खेळायचं का?
अहो, आखाड्यात खेळत होतो की दोघं बी.
मग तुम्ही लक्ष्मणला मारत होता का लक्ष्मण तुम्हाला मारत होता तो?
दोघं बी मारायचं, त्याने बी मारायचं, मी बी मारायचं.
असं होतं?
असं होतं ते.
रंगाकरांच्या संग खेळायचं का?
रंगा
बंडा पाटला संग आमचे खेळायचं?
बंडा पाटील.
चांगला होता तो.
मैनुद्दीन हंगडभर कुस्ती झाली का तुमची?
महिना दोन वेळा मारलो. एक वेळा अल्लाळमध्ये मारलो.
हा, आणि
आणि आणि आणि इकडे फक्त गाव बघत आहे तिकडे.
हा. दोन वेळा त्यांना मारलं असं मैनुद्दीनला?
दोन दोन धुळ्याला, त्याला धुळ्याला.
हा, धुळ्याच्या अधिवेशनात?
हा, तिथे मारलो याला.
अधिवेशनाला ना, धुळ्याच्या अधिवेशनाला महाराष्ट्र चॅम्पियनच्या?
हा.
बर बर बर.
त्याला मारलो.
आणि सय्यद मरम म्हणून एक जुन्या काळातला पैलवान होता, ही गदा तुम्हाला मिळाली होती, त्यांना मारलं तर तुमच्या त्याच्यावर कुस्ती झाली तुमची?
झाली की हो, त्याला मारलो हुबळीला, त्याच मारला.
हुबळीला मारलं सा?
हुबळीला.
मग आता ही तब्येत तुमची, आता वय 90 आहे ना जवळ?
90च्या वर आहे.
90च्या वर वय. मग आता तुम्ही एवढं वय असताना तुम्ही अजून तब्येतीमुळे तुम्ही व्यायाम केल्यामुळे तुम्हाला गुडघे दुखणे वगैरे होतं का तुम्हाला गुडघे?
हे चालतंय चालतंय, हे सगळं दुखतंय बघा, काय करताय, डॉक्टरकडे जायचं, इंजेक्शन करून घ्यायचं.
हा, इंजेक्शन घ्यायचं. बर.
अंग दुखायला.
मग बैठक किती मारायचं सर तुम्ही?
बैठक ते काय मोजमाप नाही तुला.
तरी पण अंदाजे?
डेली 2-3 हजार.
बैठका?
बैठका.
आणि दंड तेवढेच?
दंड पण 1500, 2000.
दंड, बर. आणि एकदा मला संभाजी पाटील उपमहाराष्ट्र केसरी कुडीतल्याच आहेत का नाही, ते म्हणले की मला 5000 बैठक एकदा पैजेनं मारल्या होत्या.
पुढे झाले.
मारल्या होत्या का तुम्ही?
किती?
5000 बैठका.
5000 होय, मारल्या होत्या.
कुठं मारल्या होत्या?
ते काळामध्येच.
5000 बैठक मारल्या?
तालमीतच.
मग तुम्हाला बसायला आलं का नाही परत?
एक तासात.
एका तासात मारल्या?
हा.
कंटिन्युअस एका मिनिटाला एक 100?
थांबायचंच नाही.
बर.
एकसारखंच रनिंग चालूच आहे.
हा.
हे असं.
5000 मारल्या?
थांबायचंच नाही कुस्ती. पाच हजार.
मग पैसे जिंकली का तुम्ही?
5000 होय.
मग काय मिळालं तुम्हाला पैजेत?
हे पाहिजे का असंच तुमची आमची दोस्ती.
हा.
असंच झालं होतं.
दोस्ती खातर हे केलं का?
हा, जाय होऊन दे होऊन दे म्हणून, मारून दे म्हणून असं.
सगळ्यांना काय केला?
हा.
कोण मारतोय बघ आता.
तालमीत, हा.
हा. आणि तुम्ही मारलं का?
असं. हा, मी मारलो.
अरे वा वा वा.
हं.
तुम्ही अग्नेल निग्रो, जिजो निग्रो संग कुस्ती खेळला का हो?
नाही केलो.
कारण
त्या आमच्या भागातले नाही, जवळचे ते जवळचे.
भागातली जवळची. बरोबर. मग चंबा मुतनाळ बरोबर झाली?
नाही, चंबा आम्हाला मोठा तो.
चंबा मोठा?
मोठा तो.
तुम्ही गणपती आंधळकरांची कुस्ती बघितली का?
गणपतीची बघितले की.
गणपती आंधळकरांची?
बघितले, कोणाकोणाची बघितलं.
गोगा बरोबर झालेली, सादिक बरोबर झालेली, मैन आपल्या ह्याच्या बरोबर झाली, तुमच्या हनीफ पैलवानांच्या बरोबर झाली होती, मोहम्मद हनीफ.
हां. हां, मोहम्मद मोहम्मद हनीफ.
रसूल हनीफ बरोबर कुस्ती झाली तुमची?
नाही झाले.
नाही झाली? रसूल हनीफ नाही मोठा तुमचा?
नाही. नाही, आमच्या लहान तो.
रसूल हनीफ तुमच्यापेक्षा लहान होते?
होय.
बर बर बर. मग दादू चोले बरोबर झाली तुमची. परत मला सांगा, आप्पा कदम वगैरे झाली?
पाहिजे की. आपा कदम नाही हो.
नाही झाली. रामा माने तुमच्या बरोबरच?
रामनामाने आमच्या आखाड्यातला.
आखाड्यातला. मग तुमच्यापेक्षा बारकी जोड होती त्यावेळी?
आमच्यापेक्षा लहान लहान होती.
लहान जोड. पण माणूस पैलवान कसा होते हो रामा माने?
चांगला होता.
लय चांगला.
हां.
मल्लूमाळी वस्ताद म्हणून कशी होती हो?
वस्ताद आमच्या वस्ताद ते.
होय, तुम्हाला मारायची का कधी मल्लूमाळी?
हां, कुर्लीचे ते.
कुर्लीचे तुम्हाला मारायची का कधी व्यायाम करताना वगैरे?
हां. हो, मारायचं ते, हो, मारत होते.
चुकलं की मारायचे?
हां, चुकलं.
मग तुम्हाला राग येत होता त्यांचा?
होय, काय राग येऊन काय करून बसता आता.
हा,
काय करणार काय? काय मार खायचं, काय बोलायचं नाही.
मारले गप मार खायचा, काही बोलायचं नाही, ते सांगते तसं परत करायला सुरू करायचं.
होय, परत करायचं.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं का मी यशस्वी झालो कुस्तीमध्ये?
होय, बरोबर की. होय.
हा, पण कुस्तीच्या आखाड्यामध्ये तुम्ही यशस्वी जरी असला, तुम्ही कर्नाटक केसरी आहेसा, तुम्हाला कर्नाटक किती मानधन देते कर्नाटक सरकार?
कुठलं देतात तो?
किती?
काय आता 4000 काय थोडे देतात. हां.
3,500 मानधन देते कर्नाटक सरकार.
हां.
मग एका कर्नाटक केसरीला 3,500 नुसतं मानधन,
काय करणार काय?
आणि महाराष्ट्र चॅम्पियन 4-5 वेळा यायचं तुम्ही.
होय, महाराष्ट्र चॅम्पियन.
माझी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती आहे की अशा पैलवानाला आपण महाराष्ट्रातर्फे सुद्धा मानधन देऊ शकतोय, कारण हे शंकर अष्टेकर म्हणजे हनुमंताचा अवतार असणारा एक देखना पैलवान, सुसंस्कृत पैलवान, 4-5 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अशा पैलवानाला आपण आपल्या महाराष्ट्रातर्फे अशा काही लोकांना आपण मानधन देऊया, कारण ह्या पैलवानांची परिस्थिती फार बेताची आहे, सर्वसाधारण परिस्थिती आहे. पैलवान, तुम्ही कुस्ती खेळायचं का नाही? त्यावेळी तुम्ही अण्णा पाटोळेची वगैरे कुस्ती बघितली का? अण्णा पाटोळे
अण्णा पाटोळे बघितली.
कसा हो अण्णा पाटोळे पैलवान?
हो, होता तो थोडा थोडा वाढला बघा, बंदच झाला तो, बंद झाला.
हा, वाढल्यावर बंद झाला. होय. आणि मारुती मानेची कुस्ती बघितली का हो?
मारुती माने मोठा घेऊ, हिंदी केसरी तो.
मोठा हिंद केसरी हजरत पटेलची कुस्ती बघितली सा?
होय. हजरत पटेल पण मोठाच घेऊ, मोठा.
बर बर बर. आणि कोण?
हा हा, मामू आणि सगळे एकच घेते.
बरोबर. मग मोहम्मद हनीफ आणि गणपती आंदेकरांची कुस्ती बघितली का तुम्ही?
बघितले.
बघितली? खासबागला झालती बहुतेक.
कासबागा
मोहम्मद हनीफना गणपती आंदेकरांनी मारलं, ती कुस्ती बघितली सा?
मारला, बघितले.
अनंत वाकडे म्हणून एक पैलवान होता तुमच्या काळात, मग
अनंत वाकडे, हो माहित आहे की.
चिडचिडीच बारीक होता. हा, लय बारकी जोड,
बारीक होता. हां, बारकीजवळ चांगलं खेळत होता.
लय भारी खेळत होता, महाराष्ट्र चॅम्पियन आहे ते, 1968 महाराष्ट्र चॅम्पियन.
कापशीचा तो, तेच कापशीचा तो.
हो, सरडू कापशीचा. परत तुमच्या बरोबर महिपती केसरी म्हणून होते का हो?
होते की.
कसा खेळायला महिपती केसरी?
महिपती चांगला होता.
उपमहाराष्ट्र केसरी झाले ते.
हो, चांगला होता.
मग तुम्ही महाराष्ट्र केसरीला गेला नाही कधी?
मी कधी गेलो नाही.
का गेला नाही हो? का तुम्ही कर्नाटकचा आहे म्हणून गेला नाही?
नाही. हो, त्या वेळेस वजन बसत नव्हतं माझं.
वजन कमी होतं काय?
हो, कमी होतं.
जर वजन बसलं असतं तुम्ही महाराष्ट्र केसरीला गेला असता का?
गेलो असतो.
गेला असता?
होय.
मग तुम्ही हिरामन बनकर वगैरे यांच्यावर कुस्ती झाली?
हिरामन बनकर माहिती आहे, याचा पुण्याचं काय की तो पुण्याचं माहीत नाही झाले.
हो, पुण्याचा. होय, ठीक आहे. का हो?
नाही. हा योगायोग यायला पाहिजे.
मला ही तब्येत एवढी बारीक आहे, काही खाल्लंयच का नाही? पैलवान पैलवान होता तवा.
होतेच.
हं?
हां.
काय खायचं का नाही? खाणं काय होतं?
आहे ना.
दूध किती प्यायचं?
दूध 2-3 लिटर पाहिजेच होता.
आणि मटण खायचं का?
मटण खायचं होतो, बदाम थंड आहे.
मटण किती खायचं तुझा?
किती लागेल तेवढं खायचं.
तरी पण पावशेर, अर्धा किलो?
हां, पाहिजे.
रोज?
हां, रोज नाही.
रोज? मग?
तेव्हा तर 4 दिवसात ना, 3 दिवसात ना मटण रोज दररोज.
मटण रोज असायचं, दूध मात्र रोज. आणि आखणी, आखणी हा प्रकार होता का हो तुमच्या? आखणी खायचा
आखणी मी पित होतो.
पित होता? किती तरी तुम्हाला आखणी कोण करून द्यायचं का तुम्ही स्वतः करायचं?
नाही, घरात कर, इथे तिथं तालमीत करत होतो.
आखणी. बर बर. मला एक सांगा, लक्ष्मण वडार यांच्यावर कुस्ती खेळायचं का तुम्ही?
तिथं तालमीत होतो की.
लक्ष्मण वडार पैलवान कसा हो खेळायला? लक्ष्मण वडार खेळाय कसा पैलवान?
चांगला होता.
लक्ष्मण वडार रामामाने चांगला. संभाजी पाटील कुडित्र्याचा
पाठ पुढे तर तो पण चांगला होता.
उपमहाराष्ट्र केसरी झाला की तो. ते आजारी पडले तेव्हा तुम्ही होता का होते तर?
केव्हा ना?
संभाजी पाटील आजारी पडले होते तेव्हा कावीळ झाली होती त्यांना, कावीळ झाली होती.
हां हां.
होता का तुम्ही?
काय काय
नाही, तुम्हाला माहित नाही.
माहीत नाही.
बरोबर. परत बाचणीचा एक मारुती पाटील होता, माहिती आहे का? मारुती पाटील महाराज जरा डोक्यावर केस कमी आहेत.
मारुती पाटील होता की. टकलू केस.
<laughs> टकलू.
हां, लय डाव मारणार, टांग.
टांग मारायचा?
हो, खाली टांग मारणार.
बगल टांग मारायचा?
हां, मारते इथं केस नव्हते टकलू.
टकलू टकलू होतं. <laughs> मग तुम्ही बघायचं, तुम्ही त्यांच्या कुस्त्या बघितल्या तेव्हा ती बारकी ना तुमच्यापेक्षा?
आमच्यापेक्षा बारकी झालं तर चांगलं कुस्ती करत होता.
तुम्ही कर्नाटकचे लोक, मग कोल्हापूरला आल्यावर तिथली लोक तुम्हाला सांभाळून घेत होती का हो?
घेत.
अ?
होय.
घेत होते?
हां, चांगली होते.
कोल्हापूरची लोक चांगली होती? खरंच चांगली प्रेमळ माणसं होती का?
हां हां.
कधी तुम्हाला असं म्हणजे आपलाच पैलवान म्हणायची का तुम्हाला?
होय होय होय.
अ? आपला शंकर आमचाच पैलवान म्हणायचीत ना?
होय, म्हणत होते.
कुस्ती झाली की दंगा करायची ना कोल्हापूरवाले आपली?
फुल फुल.
अ?
हो, दंगा फार फार दंगा.
मग कर्नाटक केसरी झाला का नाही तुम्ही? ही गदा तुम्हाला मिळाली ना त्यावेळी कर्नाटक केसरीची?
होय.
ही कधी किती साली? 74ला मिळाली, बरोबर?
हं.
मग कुणावर कुस्ती झाली तेव्हा तुमची फायनलला कर्नाटक केसरीची?
हे ते लक्षात पाहिजे की हो.
हा, लक्षात नाही तुमच्या? पहिलवानच लक्षात नाही. मग एवढीच तब्येत चांगली तुमची, एवढ्या बैठकात जण मारायचं सा, आता तब्येत एवढी बारीक का झाली मग? आजार वय वाढल्यामुळे?
वय वाढला की हो.
<laughs> 90 वर्ष?
हो, 90 वर्ष झाले. किती वर्ष जगायचं?
100 वर्ष जगायचं तुम्ही सांगितलंय.
तेच हो, बरोबर.
शतक मारायचंय आपल्याला, शंभरी करायची आहे.
होय.
आणि आता पट्टा घातलाय तुम्ही, परत लढाई करायची, कुस्ती खेळायची आहे परत. खेळणार का नाही परत?
होय, खेळ.
बघा, कुठला तुमचा डाव आवडता, कुठला डाव होता?
हां.
ए बाबा, तुमचा आवडता डाव कोणता होता?
माझा ढाक.
आणि गिस्सा?
ढाक गिरसा.
नौंदरगाव नौंदर गिस्सा का?
गिरसा.
हा.
हां.
आणि कोणता?
ढाक.
हा.
ढाक.
म्हणजे डाक आता तुम्ही डाव शिकवाय पाहिजे ह्या माने डाकन ते पोराशनी, आता नवीन पोराशनी.
<laughs>
कोल्हापूरला केव्हा येणार आहे सांगा तुम्ही. तुम्ही आला की तुमच्याकडनं तालमीत सराव करून घ्यायचा आहे आता. ठीक आहे, येणार काय कोल्हापूरला?
नाही, येते की.
हा, आठवणी यायचं. ठीक आहे. तुमच्या आवडीचा पैलवान दुसरा कोण होता त्यावेळी खेळायचा चांगलं?
तालमीत.
हा, तालमीतला किंवा बाहेरचा पैलवान चांगला कोण होता? कोण होता?
काय लक्षात आहे.
म्हणजे कोण रामा माने चांगला खेळायचा? दादू चौरी चांगला खेळत होता का?
जादू पण खेळत होतो की चांगला.
युवराज पाटील?
म्हणजे युवराज लवकरच बाजूला होतो.
लवकर बाहेर गेला काय?
बाहेर गेला तो.
खेळला नाही परत लय.
हां, नाही गेला. तो बिराजदार चांगला पळवा.
बिराजदार? बिराजदार आवडीचा पैलवान?
हां.
लय भारी खेळायचा.
लय भारी चांगला.
तुमची बिराजदार बरोबर झाली का?
नाही झाली.
नाही झाली.
हां.
त्या बिराजदार मोठा पैलवान होता काय त्या?
जरा मोठा झाला नंतर झाली कुस्ती.
हा.
तर बरोबर झाली.
बरोबर झाली.
हां.
बर बर.
त्याची माझी बरोबर झाली.
आणि मठातला बाळू पाटील खेळलं नाही तर तुझ्याकडे?
नाही खेळला. ते आम्ही दोस्त असल्यासारखं होतो.
बाळू पाटील तुम्ही?
बाळू पाटील.
मग कुठं मैदानाला वगैरे संकट जायचं तुम्ही?
संघटच जायचं.
अरे वा वा वा.
आहे ते तालमीचं काळाईमाम आणि मठ तिथंच जवळजवळ तालमी.
हा. जवळजवळच होती तालीम. मग तुम्ही दोघं संग भेटायचं, कायम बोलत बसणार असं होतं काय?
हां हां, असं होतं.
बरोबर बरोबर. मग तुम्हाला पैसे किती मिळायचे हो कुस्त्याला गेल्यावर तिकडं त्यावेळी?
हां. आता कुठलं हो पैसे, कुठलं काय.
किती मिळायचे तरी? 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये,
हां, तेच की आणि काय.
50 रुपये, 100 रुपये.
हं. हो, तेवढंच की.
आणि नारळ वगैरे?
नारळ. हां हां हां.
नारळ मिळायचे ना? नारळ आणि पटका भेटायचा?
पटका तर होतात.
पटका कायम असायचा.
काय असाच.
मग आता ही दाढी एवढी वाढवली सर तुम्ही, तुम्ही काय डाकू होता काय त्यावेळी? हा? दाढी वाढवून शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दिसायचं होय? ते सांगत होता मला की शिवाजी महाराजांसारखे दिसायचे म्हणायचे. खरं काय तुम्ही ते तसं दिसत होता? हा, तब्येत शिवाजी महाराजांसारखी दिसायची
राहून द्या. हां.
तुमची तब्येत हो?
होय.
शिवाजी महाराजांच्या सारखी दिसायची.
हां.
तुम्ही पाकिस्तानच्या पण पैलवानावर कुस्ती खेळला ना?
ते सलाउद्दीन बर करू.
सलाउद्दीनला पाकिस्तानचा?
होय.
त्याला मारलं का?
मारलो.
कुठं मारलं जा?
हुबळीला.
हुबळीत. बर बर बर. मग मग तिथं पण मानधन मिळालं असेल की तुम्हाला?
मिळालं की हो.
आणि मिरवणूक काढली का तुमच्या हत्तीहून वगैरे?
नाही काय.
नाही काढली मिरवणूक? तेव्हा काय एवढं हे नव्हतं.
नव्हता.
हा. आता जे नुरा कुस्त्या चालल्यात का नाही बाबा, याच्यावर तुमचं मत काय हो?
नुरा खेळते काय उपयोग नाही हो ते.
उपयोग नाही?
नाही.
नुरा खेळायला नाही पाहिजे?
नाही तर करू नये.
कुस्त्याच करू नये?
कुस्त्याच करू नये, नुरा करायचं.
नुरा वाईट असतात.
वाईट मग.
करायचं तर काटा करायचा, नाहीतर कसलं कुस्ती करायचं नाही.
हा, बरोबर.
हां,
आणि व्यसन वाढलंय बघा, व्यसन, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
व्यसन, व्यसन आता फार आहे.
फार आहे.
पैलवान असून दे.
इंजेक्शन घेतोय, गोळ्या घेतोय, हा,
हां, तेच तर नको ते
हे नको आहे ना, कारण पैलवानकीला कलंक आहे तो.
कलंक होय.
हा, तुमच्या काळात असलं काय होतं का हो?
हो, बरोबर आहे. नाही नाही, तसलं काय नाही.
व्यसन नव्हतं?
नाही, व्यसन नाही.
आणि नुराब कुस्ती हा प्रकार होता तुमच्या काळात?
तेव्हा नव्हतं, आता नाही नाही, आता झालं ते, आता झालं.
नव्हता? म्हणजे आता लय झालं ना? बरोबर आहे. स्पर्धेला कुठे बाहेर गेलता? दिल्लीच्या पैलवानाबरोबर झाली कुस्ती तुमची?
स्पर्धेला बाहेर गेलो ते कुठे, दिल्लीला गेलतो.
दिल्लीला गेलता
दिल्लीला गेलतो की तिथं त्याच्या सतपालबरोबर तिथं पण झाली दिल्लीला.
कुस्ती दिल्लीला? मग तिथे काय सतपालनं परत तिथं पण मारलं?
हं, तर तिथं पण मारलो.
सतपाल चांगला पैलवान हो, उठला.
मग तेव्हाच उठला तो.
बरोबर. मग मारुती मानेची कुस्ती तुम्ही बघितली सा?
मारुती माने तो मोठा पैलवान
तुमची रुस्तुमी भारतला कोल्हापूरला जे झालती का नाही कुस्त्या, त्या तुम्ही सतपाल बरोबर झालती ना कुस्ती?
झाले ते
तुम्ही त्या स्पर्धेला उतरला होता ना?
होते की.
आणि दादू चौल्याबरोबर झालती ना कुस्ती तुमची?
हो, त्याचे बी झाले.
त्या दादू चौल्याने तुम्हाला वरती मारलं ना त्यावेळी कुस्ती त्या, बरोबर ना?
हां, <coughs> बरोबर बरोबर.
बरोबर ना? बर बर बर. आता तुम्हाला जाताचा प्रश्न विचारतो, नवीन जे पैलवान आहेत का ना, ह्यांना काय सांगशील बाबा तुम्ही?
काय काय सांगत नाही. आता नवीन जे पैलवान आहेत, काय ते पैलवानाचा अर्थ नाही.
अर्थ नाही?
नाही, हां, नाही नाही,
मग का हो असं का म्हणताय बाबा? काय चांगली खेळत नाहीत?
चांगली खेळत नाहीत ना, आता खेळणारे नाहीतच नाही.
हा,
खेळणारे आहेत कोण?
कमी आहेत काय?
हां, नाही, आम्ही आता विचारा यांना.
सिकंदर खेळतोय की चांगला?
सिकंदर आताच खेळायला खेळतात चांगले.
शिवराज राक्षे आमचा, पृथ्वीराज पाटील आहेत, ही चांगली खेळणार आहेत की पैलवान?
हां, आहेत
तुम्ही बघताय का नाही कुस्त्या यांच्या?
बघतो बघतो की.
त्यावेळी पैलवान लय मोठे होतात ना?
हां, त्यावर मोठे पैलवान.
हा, लय मोठे पैलवान. बर बर बर. आज महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान तसेच कर्नाटक केसरी असणारे पैलवान यांचं नाव आहे शंकर अष्टेकर, एक नामांकित पैलवान. त्यांच्या घरी आलो, त्यांच्याकडून इतिहास जाणून घेतला. त्यांची शरीर यष्टी जर बघितली तर तुम्हाला कळेल की त्यांचं शरीर काय होतं. हे शरीर बघा, साक्षात हनुमंताचा अवतार आहे. आणि आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या मोक्यावर आज एका हनुमंताला भेटायला मी आलो आणि साक्षात मला तो हनुमंत दिसला आणि खरंच हनुमंताचं दर्शन झालं.
<laughs>
हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मी एवढं सांगतो की अशा महान पैलवानांना जो इतिहास सांगितला हा फार चांगल्या पद्धतीने इतिहास सांगितला. तर अशा पैलवानाचे विचार ऐका, आयुष्यामध्ये तुमचं कल्याण होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.